नमस्कार मित्रांनो, मी अनिल राठोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बांगलादेशचा कांदा निर्यात रिपोर्ट. काल बांगलादेशला बॉर्डरवर काय दर मिळाला, किती गाड्या कांद्याची निर्यात ही झालेली आहे, हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काल मित्रांनो बॉर्डरवर घोजडंगा बॉर्डरवरून बांगलादेशला सुमारे 13 गाड्यांची निर्यात झाली. तसेच मेहंदीपुरा बॉर्डरवरून सुमारे 16 गाड्या कांद्यांची निर्याती झाली आणि हिली बॉर्डरवरून सुमारे 6 गाड्यांची निर्यात ही बांगलादेशला काल झालेली आहे. अशा एकूण 35 गाड्या कांद्यांची निर्यात ही काल बांगलादेशला भारतामधून झालेली आहे. आता मित्रांनो, आपण पाहणार आहोत की या कांद्याला काय दर हा काल मिळाला आहे. काल मित्रांनो जो MPचा माल आहे, MP Indore, त्या इथला मित्रांनो जो ब्रँड कांदा माल आहे याला 87 ते 88% म्हणजेच मित्रांनो तुम्ही भारतीय करन्सीमध्ये जर बघितलं तर सुमारे 61 ते 62 रुपयापर्यंतचा दर हा MPचा जो ब्रँड कांदा आहे याला मिळाला आहे. तसेच जो मित्रांनो MPचा नॉन ब्रँड कांदा आहे याला 59 ते 60 रुपयापर्यंत दर हा भारतीय करन्सीमध्ये आणि बांगलादेशी करन्सीमध्ये सुमारे 85 ते 86% याला दर मिळाला आहे. तसेच मित्रांनो जो नाशिकचा कांदा आहे त्याला मित्रांनो सुमारे 66 ते 67 रुपये दर हा भारतीय करन्सीमध्ये आणि बांगलादेशी करन्सीमध्ये सुमारे 95 ते 96% एवढा दर मिळाला आहे. तसेच मित्रांनो जो नगरचा कांदा आहे या नगरच्या कांद्याला बांगलादेशी करन्सीमध्ये 94% आणि भारतीय करन्सीमध्ये सुमारे 66 रुपये एवढा दर हा नगरच्या कांद्याला मिळाला आहे. मित्रांनो, बांगलादेश कांदा निर्यातीचा जो दर आहे या दरात आपल्याला घसरण ही पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.